नमस्कार सर्वांचं स्वागत आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं जे डेली रूटीन आहे ते शेअर करणार आहे आणि मस्त अशी चमचमीत एक रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. अजून फावल्या वेळेमध्ये मी माझा वेळ कसा घालवते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता माझे हे सकाळचे कामं सुरू आहेत. कपडे धुवून घेते. सकाळी उठल्याच्या नंतर मी झाडझूड करून घेतले आणि नंतर माझे जे कामं आहेत ते आवरून घेतले. मिस्टरांचा डब्बा पण दिलेला आहे सकाळी. तर मुलगा शाळेत, मिस्टर ड्युटीला गेल्याच्या नंतर जे कामं राहतात बाकीचे ते सुद्धा मी आता करून घेते. आणि माझ्यासारखी सर्वच गृहिणींची सकाळी सकाळी धावपळ असते बघा. डब्बे, परत आपले सकाळचे रोजचे कामं, तर चालू आहे माझी तशीच धावपळ. आता हे कपडे वाळत घालते. अजून काही मी छतावरती दोरी वगैरे बांधली नाही, तर इथेच जशी जागा मिळेल तसे हे कपडे सुकायला टाकत आहे. नंतर वरती दोरी बांधून वरतीच कपडे सुकवायला टाकणार आहे बघा मी. तर आता सध्या असंच टाकून दिलेलं आहे या पार्किंग एरियामध्ये आणि ते आता थोडंसं मी झाडून घेते. हे कपड्याचंसुद्धा पाणी पडलं आहे आणि थोडंसं घाणसुद्धा वाटत होतं पार्किंग एरिया, तर पाणी टाकून एकदा झाडून घेते, म्हणजे सुकलं की पुन्हा आपल्याला फक्त झाडायचंच काम राहते, पाणी वगैरे टाकायची गरज राहत नाही दिवसभर. आता हे थोडंसं झाडून घेते आणि पाणी सर्व लावून देते खाली. आता एक छानशी मी म्हटल्याप्रमाणे चमचमीत अशी रेसिपी बघूयात. तर हे मी पिकलेले पेरू घेतले आहेत. पेरूपासून आपण छानशी भूक वाढवणारी रेसिपी बघणार आहोत. तर हे पेरू चिरून घेते आधी. सर्वात आधी तर मी हे धुवून घेतले आहेत आणि ते चिरून घ्यायचे, त्यामधलं बी काढून घ्यायचं. नाही काढलं बी तरी चालेल, पण मी बी काढून टाकत आहे. हे गावरानी पेरू आहे त्यामुळे यामध्ये भरपूर असं बी आहे बघा, तर ते आपल्याला काढून टाकायचं.
आणि हे पिक्केल पेरू घेतल्यामुळे काय होते, आपल्याला यामध्ये गूळ साखर टाकायची गरज पडत नाही. जर थोडेसे हिरवे किंवा कच्चे पेरू असले तर त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकावी लागते. तर शक्यतोवर पिकलेलेच पेरू घ्या. आता सर्व बी याच्यामधलं काढून घेतलं आहे आणि ह्याच्या पेरूच्या आपण फोडी करून घेतल्या आहेत. त्याचे जाडे जाडे असे काप करून मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे, कारण आपल्याला हे जाडसर असं वाटूनच घ्यायचं आहे. छान लागते ही रेसिपी, नक्की करून बघा. आता भरपूर प्रमाणात पेरू आले आहेत बाजारामध्ये, तर नक्कीच आणून ही रेसिपी करून बघा. आता यामध्ये एक आल्याचा तुकडा टाकला आहे, दोन लसणीच्या पाकळ्या टाकल्या, थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. आता झाकण लावून हे जाडसर असं वाटून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता, पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सर्व काढून घेतल्याच्या नंतर आता आपण यावर फोडणी टाकणार आहोत. मस्त अशी फोडणी करून घेऊ. तर इकडे बघा, गॅसवर हे फोडणी पात्र ठेवायचं. यामध्ये तेल टाकून घेते. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, साधारण एक छोटा चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं आधी आणि नंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं आहे. आता मी हे पेरू वाटता वेळेस मीठ टाकलं नव्हतं, तुम्ही वाटता वेळेस टाकू शकता. आता मिक्स करून घेऊ मीठ टाकून, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तेलसुद्धा गरम झालं, यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेते. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा टाका, मस्त लागतो कढीपत्ता पण. मी फक्त जिऱ्या मोहरीची फोडणी तडतडून घेत आहे आणि गरम गरम फोडणी यावरती टाकायची आहे आपल्याला.
गॅस बंद करायचा, लगेचच ही फोडणी टाकायची, म्हणजे छान चटणी खमंग होते लगे ही. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. तर आपली ही चटपटीत रुचकर अशी पेरूची चटणी तयार झाली आहे. खूप छान लागते, नक्की करून बघा, सर्वांना आवडेल अशी ही चटणी होते. तर आता आपण माझ्या नंदेने मला गिफ्ट दिलेलं आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर हे आमच्या नवीन घर बांधल्याबद्दल त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. छान, खूप छान गिफ्ट आहे बघा. तर आता ते माझा मुलगा आणि मी अनबॉक्सिंग करत आहे. सर्वात आधी तर कव्हरच दिसली आहे आम्हाला. आणि हे त्याचं साहित्य काय काय त्याच्यासोबत आलेलं आहे. हे चाकं दिसत आहेत. हे कार्ड आहे, वॉरंटी कार्ड आहे बहुतेक, ते पण मी बघून घेते. आणि खूप वजनदार अशी वस्तू आहे. तर आता आम्ही काय करतो, हा बॉक्स जो आहे तोच कट करून घेतो, म्हणजे ही वस्तू काढायला सोपं जाईल. तर माझ्या मुलांनी बघा थोडंसं डोकं लावलं आणि बॉक्समधून ही वस्तू वेगळी करत आहोत. तर तुम्हाला कळालंच असेल माझ्या नंदेने काय गिफ्ट दिलं आहे. तर छान म्हणजे एकदम कामाची वस्तू आहे. आता माझी मेहनत कमी होणार, धावपळ कमी होणार आहे. तर छान अशी ही आटा चक्की दिली आहे माझ्या नंदेने. ती आपण त्याला चाकं वगैरे लावून घेणारच आहोत आणि फिट्टसुद्धा करून घेणार आहोत. म्हणजे कसं कुठेही मला फिरवायला सोपी जाईल, म्हणजे इथून दुसऱ्या जागेवर न्यायलासुद्धा ही चक्की सोपी पडेल मला चाकं वगैरे लावल्याच्या नंतर. तर ते सर्व फिटिंग करून घेतो.
आता ती कशी चालू करायची, कशी चालवायची आहे, कसं जाड बारीक पीठ दळायचं हे सांगितलेलंच आहे त्या माणसाने आम्हाला, पण तरीसुद्धा मी परत अजून थोडीशी माहिती करते आणि नंतर मग दळण दळायला सुरुवात करणार आहे. तर आत्ताच मी दळून दाखवणार नाही, नंतर कधीतरी एखादा व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्यासोबत. तर ही आम्ही खोलून बघत आहोत, म्हणजे कसं आम्हालासुद्धा माहिती होईल. खूप अशी वजनदार आहे बघा ही. आणि यामध्ये डाळी आणि पीठ दळल्या जातात, कोणतेही पीठ आणि डाळी दळू शकतो आपण. तर हा ब्रश आलेला आहे, म्हणजे आपण जेव्हा दळण दळतो त्यानंतर साफ करायला हा ब्रश दिलेला आहे या गिरणीसोबतच. एक कव्हर आहे, सुरुवातीलाच जी काढलेली आहे ती कव्हर. अजून चाकं आहेत चक्कीचे आणि कॅपसुद्धा आलेली आहे, म्हणजे पीठ जास्त उडू नये म्हणून कॅपसुद्धा दिलेली आहे त्यांनी सोबतच. आता हे परत लावून घ्यायचं. तर आता माझं सर्व कामं बाकीचे आवरल्याच्या नंतर थोडासा दुपारचा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला हा कढीपत्त्याचं जे रोपटं आणलेलं आहे मी माझ्या बहिणीकडून ते आपण कुंडीमध्ये लावून घेऊ. आधी कॅरी बॅगमध्येच लावलेलं होतं तिने, तर मी ते या कुंडीमध्ये लावत आहे. खूप छान असं हिरवंगार आहे आणि मस्त काही दिवसांमध्ये थोडंसं मोठंसुद्धा होईल हे रोपटं. बाकीचेसुद्धा झाडं लावून घेणार आहे मी अशा दुपारच्या थोड्या थोड्या वेळेमध्ये, कारण सकाळी आणि संध्याकाळी खूप घाई गडबड असते, तर दुपारचा वेळ मिळतो. तर मग दुपारच्या वेळेमध्ये हे मी असे झाडं लावून घेत आहे.
आणि आता मला झाडं लावायला ठेवायलासुद्धा भरपूर जागा असल्यामुळे मी झाडं लावणार आहे, भरपूर अशी झाडं लावणार आहे. दारातसुद्धा लावून घेते दोन तीन झाडं आणि छतावर पण ठेवणार आहे. आणि आपली जी भिंत आहे पार्किंगची त्याच्यावरसुद्धा ह्या कुंड्या ठेवून देणार आहे. आता हे स्नेक प्लांट आहे बघा, ते माझ्याच म्हणजे घरचंच होतं जे की मी लावून ठेवलं होतं, ते पण आता ह्या कॅरीबॅगमधून कुंडीमध्ये लावून घेत आहे. म्हणजे छान असं मोठं होईल ते. आधी छोट्याशा कॅरीबॅगमध्ये लावलं होतं ते. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेलच आणि आवडला तर मला नक्की कमेंट करा, सांगा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईबही केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. तर आता पुन्हा हे मी झाडं लावल्याच्या नंतर पुन्हा पार्किंग एरिया धुवून घेते एकदा आणि झाडून घेते, म्हणजे मग संध्याकाळपर्यंत झाडायचं काम राहणार नाही. माझी मुलगी सांगत आहे. आता मी अजून काय झाडं लावायचं जे आपलं साहित्य असते ते आणलं नाही, ते मी आणून घेणार आहे. म्हणजे कसं बाहेर पण मला झाडं लावायचे आहेत तर मग सोपं पडेल. तर आशा करते नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर आता हे झाडं मी भिंतीवरती ठेवून घेते आणि झाडं कसे दिसत आहे मला नक्की सांगा, कुठे ठेवायला पाहिजे हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मग मला आयडिया येईल थोडीशी, कुठे ठेवू शकते वगैरे, कुठे छान दिसतील ते. तर भेटू पुन्हा छानशा अशाच व्लॉगमध्ये. आता हे भिंतीवर ठेवून घेते मी. तर ह्या कलरच्या ज्या बकेट असतात त्याचे ढकणं होते माझ्याकडे, झाकण, त्यावरती ह्या कुंड्या ठेवून दिल्या आहे, म्हणजे यामधलं जे पाणी आहे ते भिंतीवरती पडणार नाही. तर बघा ह्या अशा ठेवल्या आहे. तो साईडला मनी प्लांट दिसते तो सुद्धा मला दुसरीकडे लावायचा आहे.